राज्यात 1 नोव्हेंबरपासून साखर कारखाने सुरू झाले, परंतु kolhapur जिल्ह्यात ऊस दराच्या संघर्षामुळे तब्बल महिनाभर साखर कारखाने उशिरा सुरू झाले. दरम्यान राज्यात kolhapur जिल्ह्यात साखर कारखाने उशिरा सुरू होऊन गाळपात मात्र आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. अवघ्या महिनाभरात साखर कारखान्यांनी 38,81,059 टन ऊसाचे गाळप करून 38,39,160 क्विंटल साखर पोत्यांचे उत्पादन झालेले आहे. kolhapur जिल्ह्याचा सरासरी साखर उतारा 11.4% आहे. तर सर्वाधिक गाळप करण्यात वारणानगरच्या तात्यासाहेब कोरे सहकारी साखर कारखान्याने आघाडी घेतली आहे. तर यापाठोपाठ शाहू सहकारी साखर कारखाना आणि जवाहर सहकारी साखर कारखाना गाळपात आघाडीवर आहे. यंदा शेतकरी संघटनांच्या आंदोलनामुळे साखर कारखाने सुरू होण्यास 3 आठवड्यांचा उशीर झाला असला तरी साखर कारखान्यांनी गाळप हंगामात जोर धरला आहे.